हाय गाईज, Mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मम्मीने कच्ची पपई आणलेली आहे. त्या कच्च्या पपईचा हलवा बनवायचा आहे. चला मग बघूया.
की सोलून घ्यायची, एकदम पांढरी शुभ्र होतं. हे सगळं मी काढलेलं आहे, बघू शकता. हे बघा, पपई शरीरासाठी चांगली असते खायला, पौष्टिक असते, पपईसारखा खाना नाही. हे तुम्हाला मी हलवा करून दाखवते पपईचा. बघा, याच्यात एक पण बी नाही आहे. बी जर असली तर काढून टाकायची. हाय एखादी, हे दोन निघाले आहेत, तीन निघाले, अजून काहीच नाही आहे. बघू शकता, ह्या तीन बिया निघल्या. काही पपईत खूप बिया असतात. बघा, याच्यात ही चौथी निघली आहे. हे थोडं काळं काळं आहे, ती ताजी आहे एकदम, झाडावरून काढून दिली आहे तिने मला, माझ्या मैत्रिणीने. काल तिला भेटायला गेलेलो. हे असं आपल्याला किस्ता आली पाहिजे. एका पपईत फक्त चार बिया निघाल्यात. बघा, काही पपईत किती बिया असतात, खूप. हे बघा, हे सगळं असं करून घ्यायचं. याचं दोन करायचं आपल्याला किसायला. बघा, हे असं किसून सगळं घ्यायचं. आता हे मी असे बारीक बारीक तुकडे केले, आपल्या हातात पकडता आले पाहिजेत ना आपल्याला, म्हणून मी बारीक केलं. हे असं असं सगळं किसून घ्यायचं. हे बघा, असं किस पडते खाली. खूप पौष्टिक असते पपईचं हलवा. केलाय का कधी तुम्ही? नसेल केला तर माझं बघून करा, मग मला कमेंटमध्ये सांगा कसं झालंय. मी दाखवते तुम्हाला. आता हे सगळं सगळं किसून झाल्याच्या नंतर कसा हलवा करायचा ते दाखवते मी तुम्हाला.
पपईचा हलवा बनवायला लागणारे साहित्य: हा गोवर्धन तूप, हे दूध, काजू, बदाम आणि हे एलाची आणि हे चवीनुसार मीठ. चला मग दाखवले तापत.
चला मग.
त्याच्यात हे घी तर गरम झालाय. हे सगळं तुपात टाकून द्यायचं. किसलेलं सगळं हे पपईचं. गॅस बंद झाले. हे आता आपण तुपात मारून घेतलंय. पहिला तूप टाकलेला, हे पपई टाकली आणि मी हे सगळं आता एक जीव करून घेतलंय. आता याच्यात आपल्याला दूध टाकायचंय. साखर टाकायची आहे आता याच्यात. हे साखर जेवढी लागेल तेवढीच टाकायची. तुम्हाला कमी गोड लागत असेल तर कमी टाकायची. जास्त साखर राहिली होती, ही आता साखर टाकली मी. साखर टाकून ढवळायला घेतलाय. मग आता हे दूध टाकायला घेतलंय. एक ग्लास मी दूध टाकलंय आणि पपई हे सगळं टाकलंय. आता हे सगळं शिजू द्या. झाकण लावून ठेवते मी. शिजला का मग काजू, बदाम आणि एलाची हलवा झालाय का बघू. हे बघा, हे आपण दूध टाकलंय ना, त्याचं जरा पाणी झालेलं आहे. होईल तो सुकेल. झालेला आहे आता आपला हलवा. बघू शकता कसं झालंय. हे बघा, आता आपण ते चवीनुसार आता मीठ टाकायचं. काजू टाकून घेऊ आपण. ते बदाम, एलची पूट, आता सगळं आपण मिक्स करून घेऊ. बघा, आता दहा मिनिटांनी आपला हलवा तयार होईल. बघा, बघू शकता तुम्ही कसा दिसते आपला पपईचा हलवा. वाटेल का तुम्हाला पपईचा आहे? हे बघा, दहा मिनिटात आता आपला हलवा तयार होईल. चला आता बघू. हे बघा, आपला हलवा एकदम आता सुका झालेला आहे. हे बघा, हलवा आपला एकदम सुका झालाय बघा. चला बघा, आता हलवा आपला रेडी झाला. हलवा तयार.
Thank you mummy. काही जे बघा, बघू शकता किती मस्त हलवा बनवलेला आहे मम्मीने, उपासाचा हलवा.
पपईचा हलवा कच्च्या.